नमस्कार मित्रांनो, आम्ही आलोय आमच्या वावरामध्ये. मनीषाला इथून माती घेऊन जायची आहे वावरातून. तर आम्ही आलोय आज वावरातून इथे माती नेण्यासाठी.
छोटूने देवाला फुल दिले.
ओके छोटू दादा, होय छोटू दादा, किती फुलं दिले तू?
एक चांगली जा
हम्म लय दिवस झाले
हम्म, काढा काढा काढा.
तो कचरा घे ना बाजूला.
तुळस आणाय लावायची.
हम्म, हम्म.
दिवाळीपासून तुळशीच हे आणून ठेवलं कुंडी,
ही माती चांगली आहे.
आणि लावायला आज
तू कचरा काढू.
त्याच्यातून कचरा बिचरा सगळा काढून टाक आणि प्लेन प्लेन माती घे.
चाळून घेईल ना त्यात.
कोयटा पाहिजे होता ना खरं पाहता.
चालना नाही नाही,
हम्म?
नाही नाही, हीच काळी मातीच लागल.
ही काळी माती चांगली.
काळी माती लागते का?
तिच्यात भर ना पैसा,
तर घरी आम्ही एक तुळस लावण्यासाठी कुंडी घेतली.
हे पोरा लागन
तिच्यात भर आणि
मनीषाला आवडली ती फार, ते मनीषानेच घेतली.
मग ते काय रे,
इथं आमची नानी आहे, तिला तर काही व्हिडिओ आवडत नाही, त्याच्यामुळे ती म्हणते नको व्हिडिओ मध्ये नको घेऊ म्हणे.
क्या
नानीला नानीला आवडत नाही.
ये ना इकडे घेऊन तुला
ए पोरा लागल ना रे.
मांजर घेऊन ये इकडे.
आपल्याला कुंड्या आणायच्या हो, कुंड्या आणायच्या झाडात.
हा आणू ना, एक पिशवी बास होईल ना, एका पिशवीमध्ये होऊन जाईल ना.
हा भरून तेवढी.
छोटी आहे ती तुळस.
हम्म छोटी तुळस पाहिजेच ना हो दारासमोर.
हम्म. रोडला रोडला ते कुंडीवाले राहते ना, त्यांच्याकडून कुंडी घेतली.
हम्म.
बस का एवढी? बस
घे ना अजून घे ना. ती वल्ली झाल्यावर लय खाली
खाली जाईल ना.
कमी होईल ना.
आता कोरडी फुल भर तिची कोरडी तर होईल झाडाला ना. छोटा नको ना.
ए पोरा दे इकडं.
वल
बाकी हे आहे आमचं सुंदर वावर.
अरे
तर याच्यामध्ये सध्याला काही लावलेलं नाहीये.
सोयाबीन होती काढली.
सोयाबीन काय सगळीकडे होती का? सोयाबीन केलेलं होतं इथे. बरं ते आता काढून घेतलंय. आता काय करायचंय सोयाबीन झाल्यावर?
नाही काय करायचं आता?
काय नानी?
हरभरा.
हरभरा सगळा का?
हम्म सगळं नाही, निम्मा हा पायाला काय लागेल, दोन पाया बसून बरोबर
सगळा सगळा निम्मा निम्मा. चला करा लवकर, चला जायचंय एक तर मला तिकडे. किरणचं माझं थोडंसं काम आहे जरा बाहेर.
झालंय आता एवढी. हम्म मस्त काळी माती.
मनीषा चार पाच दिवस गेली होती गावाला, त्याच्यामुळं आमचे व्हिडिओ डायरेक्ट बंद होऊन जातात गावाला गेल्यामुळं. आता आली आहे परत, तर पुन्हा चालू.
लावायला
पहिले तुळस लावण्याची सुरुवात करू.
हां तुळशीपासून परत एकदा सुरुवात करा.
तुळशीपासून तुळशीपासून बस का हो?
हम्म
घे ना अजून थोडी.
बस होईल अहो, ती लई मोठी नाही कोणती.
नाही आहे
छोटी कुंडी काय एवढी, एवढ्या मातीमध्ये होऊन जाईल काम आपलं.
नेऊन मग झाड कुठं आहे आपल्या आंब्याचं झाड तिकडे पाठीमाग.
हम्म
त्याला काय
एवढ्या ह्याच्यामध्ये ना होऊन जाईल. हो दादा या इकडं, या इकडं. काय खेळू राहिलं तिकडं जाऊन? हा काय आहे? गहू आहे गहू. चल इकडं. संध्याकाळचे किती साडेचार पाच वाजत आलेले. थोड्या वेळाने अंधार पडलं डायरेक्ट. इकडं वावरामध्ये संध्याकाळच्या वेळेला मस्त वातावरण राहतं. असं बघितलं तर इकडं फिरायला यायला पाहिजे वावरामध्ये, पण काय कामामुळे कोणीही येत नाही. आज उगाच माती आणायची म्हणून आलो आम्ही. ओके घेतली का?
फाटल्या अहो.
हा अरे मग पिशवी बाई ती, ती काही बेळ थोडी आहे.
पिशवीच फाटली. माती येते.
हा माती आहे, वजन राहतं तिला.
जड आहे ना.
मग मातीला वजनच असतं ना.
हम्म. हम्म, बस झालं. भरपूर माती घेतलेली आता.
छोटू दादा तुला मजा वाटते इकडं?
मम्मी धर.
फुलं आणून देतोय मला झाड
हा
धर ना हे बी. घेऊ का म्हणतो?
नको नाही घेतो.
चला घेतली ना आता माती.
हा, घेतली ना, चला. इथं विमान उतरतो बरं का.
कुठं
या इकडं आहे ना राणी, तिकडं विमान कारखान्यात तिथं या इथं काल आलतो इथं या झाडांच्या पलीकडे.
कुठं उतरलं होतं? तिकडून तिकडे ना.
हा
हा
मला बी माहिती तिथला इमान उचलून.
चला आता आम्ही घेतली माती, आता घरी जाऊन लावू तुळस. ए तुळशीचं रोप आहे का पण घरी?
हा हा तुळशीच रोप आहे ना
हा आहे ना, ठीक आहे.
तिकडून ना ते आहे छोटं कुठं ते आंबा आहे तिकडून.
त्या साईडनी जा. इकडून काय इचू काटे, इचू काटेच ना का विंचू काटे? इचू काटे बिचू काटे निघाले तर काय करायचं? चांगली रांगोळी काढा एकदम, एकदम भारी रांगोळी आली पाहिजे.
चांगले नाही ना, मला येत नाही एवढी. इथे मी तुळस लावलेली आहे. इथे गाय वासरू ठेवलेले आहे, कारण गाय वासराची पूजा केलेली पण चांगले असतं आणि अंगणात तुळस पण पाहिजे.
हम्म आमच्या दुसऱ्या मजल्यावर कुठं अंगण आता आणायचं आहे की नाही, म्हणून तू तुळस लावली ना.
हा मग मी अशा पद्धतीने मग अशा पद्धतीने तुळस लावली.
आम्ही त्या दिवशी बा यायला गेलो होतो कुठं वावरामध्ये, तर तिथून माती वगैरे आणली आणि मस्तपैकी तुळस लावली इथे. बरं वाटतं अशी तुळस वगैरे असली तर दारामध्ये, आहे ना रे.
हम्म, छान वाटतं बघा ना किती छान आलं.
म्हणून मनीषाने अशी एक तुळस लावली. आता ती फार मोठी होईल आणि किती मग छानपैकी.
दादा, अरे येडवणी नाही करायचं. काय करायचं मोठ्या भावाला मारायची? हा, दे तो झाडू ठेवून. अरे माझ्या तोंडात जाईल, दे झाडू ठेवून पटकन.
नाही बाई, ऐकतच नाही पण.
असे भांडणं किती वेळ सांगितलेले, भांडणं नाही करायचे दोघांनी. हा, तुम्ही एवढा कल्ला घालत्या कल्ला पार लोक तुम्हाला नाव ठेवतील. इथपर्यंत कल्ला घालत्या, काय गरज आहे कल्ला घालायची एवढी? हा, दात पडक्या निघ.
हे पोरगं लय आगाऊ झालंय, एवढ्या मोठ्या पोराला मारित आहे.
काय वरून दात पडला दाखवतो, निघ.
दात पाडलाय. चांगली आली ना?
अरे एकदम भारी आली कलर.
चहा करू तुम्हाला?
आता चाललो आम्ही गावात संगमनेरला. आता काय चहा करते, कामं राहते आमचे.
संगमनेरला कशाला?
आमचे काही कामं नाही काही, आम्हाला कामं आहे. ए किरण,
पोलीस गाडी आली वाटतं.
पोलीस गाडी आली का काय?
आवाज येतोय का ना?
अमोलजीचा ताप आला काय?
आम्हाला तर उद्यापासून येईल, आज नाही एवढं एवढं लवकर नाही.
अमोलचा ताप आला काय? छान मस्त रांगोळी काढा.
कशी आली मग?
छान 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 मस्त.